पकडली चिवने त्याची बास्केट पकडली. वेदू, कुठे चालला तू? कुठे चालला तू? हेअरफॉल खूप जास्त होत आहे. फायनली अंघोळ करून मी इथे रेडी झालेली आहे आणि छोटा मोठा असा मेकअप मी करून घेतलेला आहे. बॅग कशाला घेतला? नमस्कार, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो व्हिडिओची सुरुवात अगदी मॉर्निंगपासून केलेली आहे. उठून आधी तर सर्वात आधी बेड आवरला. सो तुम्ही रूमचं लुक बघू शकता, अगदी छान बेड असं आवरलेलं दिसलं की माइंडही अगदी फ्रेश वाटत असते. त्यातल्या त्यात आज मी खूपच जास्त खुश आहे. का तर चिऊच्या पप्पांना आज सुट्टी आहे आणि आज सेकंड म्हणजे सॅटरडे असतो, म्हणजे त्यांना सेकंड सॅटरडे आणि फोर्थ सॅटरडे जे आहे ते सुट्टी असते. त्यामुळे मला भरपूर अशा छान छान गोष्टी आज मी प्लॅन केलेल्या आहेत. बघूया आता कसं काय काय होतं. तर आज दिवसात जे काही घडते मी सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यातल्या त्यात आधी उठून जे आहे ना मी आधी टिफिन बनवणार आहे, कारण वेदांचं स्कूल आहे, त्याला स्कूलमध्ये पाठवायचं आहे 8:30 वाजता आणि चिऊला सुट्टी आहे कारण तिचं 10:30ला नवोदयचं पेपर आहे, त्यामुळे तिला 10:30 वाजेपर्यंत मला फ्री करायचं आहे. म्हणून मी छान असं अप्प्याचं जे आहे ना ते भिजू टाकलं होतं. तर बघूया बॅटर छान फुगलं की नाही फुगलं, कारण त्याच्यावर डिपेंड असते. सो मी आता ब्रेकफास्ट करते पटापट आणि मग भेटतेच तुम्हाला. चला. त्यानंतर इथे मी थोडं हे शेंगदाणे भाजून घेत आहे चटणीसाठी. सो इथे दोन प्रकारचं मी बॅटर जे आहे ते काढून घेतलेलं आहे दोन भांड्यामध्ये, सॉरी. सो हे अप्प्यासाठी काढलं, हे थोडंसं डोसे टाकण्यासाठी. आणि मी व्हेजिटेबल्स अप्पे जे आहे ते करत असते, त्यासाठी कांदा टोमॅटो कट करून ठेवलेला आहे. आणि तरी पण आम्हाला एवढं सगळं हेल्दी असताना सुद्धा आम्हाला आज मॅगीच खायची आहे. सो फक्त वेदांची स्कूल आहे. सो चटणीसाठी इथे शेंगदाणे भाजून घेते म्हटलं, छान असे शेंगदाणे भाजून घेतले. नेहमी तर माझ्याकडे आधीच मी भाजून ठेवले असते, पण आज जरा मला वेळच नव्हता मिळाला, त्यामुळे आता भाजत आहे. सो भाजताना असं काही म्हणजे पॅन जो आहे तो हातातून असं घसरला आणि हा सगळा प्रकार जो आहे तो झालेला आहे. आणि हाऊसवाईफसोबत असंच अशा गोष्टी नेहमीच किचनमध्ये जे आहे ते घडत असतात. त्यानंतर म्हटलं अप्प्याला जे आहे ना थोडंसं तडका लावून देते. सो मी इथे कांदा, टोमॅटो आणि मिरची जी असते ना त्याचा तडका मी बॅटरमध्ये टाकत असते, जे चिऊच्या पप्पाला खूप जास्त आवडते. सो इथे थोडंसं पॅनमध्ये तेल घातलं आणि त्यामध्ये थोडंसं जिरा मोहरी टाकून हिंग टाकला आणि कांदे आणि टोमॅटो असं छान परतून घेतला. म्हणजे एक दोनच मिनिट आपण असं परतून घ्यायचं, खूप जास्त कांदा टोमॅटो शिजू द्यायचं नाही. आणि याचा स्वाद ना अप्पे खाताना इतकं छान लागते ना, म्हणजे मला तरी खूप जास्त आवडते. सो मी दोन प्रकारचं बॅटर इथे काढलेलं आहे. म्हटलं काही बॅटर थोडेसे एक दोन डोसे बनवेन आणि काही याचे मी अप्पे बनवून घेणार. पण काय झालं ना, वेदांतला जे आहे ना असे म्हणजे थोडंसं कांदा टोमॅटो टाकलेले अप्पे काही त्याला आवडतच नाही, म्हणून दुसऱ्याही बॅटरचे ते मी प्लेन अप्पे जे आहेत ते करून घेणार आहे. त्यासाठी इथे आधी अप्पे टाकून घेतले आणि एका वेळी 10 ते 12 अप्पे निघून जातात, त्यामुळे टिफिनवर द्यायला खायलासुद्धा बरं पडते.
तसं तर चिवचा आज नवोदयचं पेपर आहे, त्यामुळे ती तर स्कूलला चालली नाही. सो तिला 10:30 वाजता जायचं आहे आणि आज सकाळी वेदांतला जरा त्याला पाठवायचं आहे. आणि त्याचं असं असते की चिऊ ताई नाही चालली तर मग मी पण नाही जाणार, म्हणून त्याला थोडं पॅम्परिंग जे आहे ते करावं लागते. सो एक एक करून असे सगळे मी अप्पे इथे बनवून घेते आहे. सो मीने त्याची बॅग पकडली, चिवने त्याची बास्केट पकडली.
अरे यार, किल्ले आहेत ना.
वेदू, कुठे चालला तू? कुठे चालला तू?
हो, चला, इथं पण.
काही नाही करत. कुठे चालला तू? स्कूल चालला. आणि बॅग आणि बास्केट कुठं आहे?
तुझ्याकडे आहे.
<laughs>
मम्मी यार.
चला, आता वेदांतला छान सोडून आलेली आहे त्याच्या बसपर्यंत. त्यानंतर आता घरी आल्यानंतर मला किचन आवरायचं आहे. किचन आवरलं की अंघोळ करून माझे कामं रेडी. त्यानंतर आज आम्हाला जायचं होतं नागपूरला. सो असं प्लॅन झालं की चिऊ आणि वेदू घरी आल्यानंतर नागपूरला जायचं प्लॅन झालेला आहे. मला काही साड्या शॉपिंग घ्यायची होती. त्यानंतर भरपूर अशी छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. आणि आम्ही जिथे राहतो ना तिथून नागपूर खूप जवळ पडते, म्हणून आम्ही शक्यतो शॉपिंग जे आहे ते नागपूरलाच करत असतो. तसंही याच महिन्यामध्ये माझ्या भावाची एंगेजमेंट आहे आणि त्याचीच शॉपिंग जी आहे ती चाललेली आहे. सो आता आज काय काय शूट करते बघूया. रोजच्या घाई गडबडीमध्ये आपण काय करतो ना, स्वतःच्या स्किनची काळजी काही घेतच नाही. त्यामुळे मग खूप जास्त पिगमेंटेशन किंवा असं थोडंसं म्हणजे चेहऱ्यावर जे आहे ना थोडे काळे असे डाग वगैरे येत असतात. सो यासाठी अधेमध्ये आपण जर स्किनची अशी काळजी घेतली ना तर बघा म्हणजे फेस छान असं ग्लोईंग दिसत असतो. आणि माझं तरी असंच असते, घरातल्या कामांमध्ये या सगळ्या गोष्टी करायला मला तरी वेळच मिळत नाही. सो आज मी म्हणजे नागपूरला जायचं आहे म्हणून म्हटलं चला आपण एखादा फेस मास्क जो आहे तो ट्राय करूया, म्हणून इथे पटापट लावून घेतलं. सो घरातले आधी सगळे कामे आवरून घेतलेली आहे, किचन वगैरे सगळं आवरलं, कारण आता 11 11:30 झालेले आहे, म्हणजे 1 वाजेपर्यंत दोघंही मुलं माझे येऊन जातील. त्यानंतर आम्हाला जे नागपूरसाठी निघायचं आहे. सो फेस खूप डल वाटत होता म्हणून आधी तर छान ऑइलिंग करून घेतली केसांना. आणि तुम्ही बघू शकता इथून माझे केस किती कमी झालेले आहेत, कारण हेअरफॉल खूप जास्त होत आहे. त्यानंतर फेस मास्क लावून घेतलेला आहे. सो मी हा यूट्यूबवर बघितला होता फॉक्सटेलचा. I don't know याचा रिझल्ट काय आहे आणि कसा आहे. मी फर्स्ट टाईम यूज केलेला आहे. जर खरंच मला याचा चांगला रिझल्ट मिळेल तर मी तुम्हालाही नक्की सजेस्ट करणार. सो आता 15 ते 20 मिनिट हे ठेवावं लागेल, त्यानंतर डायरेक्ट आंघोळच करणार. फायनली आंघोळ करून मी इथे रेडी झालेली आहे आणि छोटा मोठा असा मेकअप मी करून घेतलेला आहे. त्यानंतर हेअर थोडेसे म्हणजे ओलेच आहे, त्यामुळे हेअर काही बांधले नाही. आता कपड्यांच्या वगैरे घड्या म्हणजे बॅग पॅक करायची आहे. त्यानंतर चिऊ वेदू म्हणजे त्याचे पप्पा त्यांना दोघांना घ्यायसाठी गेलेले आहे. जसे ते आले तसं आम्ही निघू. चला, फायनली सगळं आवरून मी घराबाहेर पडलेली आहे आणि हे सगळं करता करता वेळ जो आहे तो म्हणजे होऊनच जातो. कसा गेला पेपर?
चांगलं.
हां,
चांगलं गेलं.
चांगलाच गेला. प्रत्येक वेळे तोच आन्सर.
नाही.
अच्छा. तर आठवडाभर तर गाडी काही आमची निघतच नाही, त्यामुळे आम्ही आतमध्येच इथे गाडी पार्क केलेली असते. सो आता चिवच्या पप्पांनी छान गाडी वगैरे मस्त वॉश करून घेतलेली आहे. त्यानंतर हिवाळा सुरू आहे, त्यामुळे प्रचंड थंडी असते, म्हणून स्वेटर वगैरे सगळे मी इथे म्हणजे पकडलेले आहे. आणि अशा प्रकारे सगळं सामान घेऊन म्हणजे 1 ते 2 दिवसाचं प्लॅन आहे, त्यामुळे सगळी तयारी करावी लागते. कुठे चालला बॅग घेऊन वेदू? आ बॅग कशाला घेतला? बॅग कशाला घेतला? लागला? बॅग कशाला घेतला?
दरवाजा लॉक करा.
सो फायनली आम्ही निघालेलो आहोत. महाल नाही, गांधीबागला जाऊ.
ते माझं कुकर कुठे पेन्सिल बघ.
सो आता डायरेक्ट आम्ही नागपूरला चाललो.
होय
त्यानंतर तिथे गेल्यानंतर आम्ही इतवारीमध्ये जाणार आधी.
का पप्पा?
काय सुरू आहे रे तिकडे?
पप्पा, एज का विचारली सांगू त्या अंकलची. अंकल त्यांना एक बहुत मोठी मुलगी पण आहे ना ती.
घरून निघेपर्यंत आम्हाला 3 वाजलेले होते आणि रस्त्यामध्ये चिवच्या पप्पांना प्रचंड भूक लागली होती, कारण आम्ही नुसता अप्पे खाऊन जे आहे ते निघालो होतो, म्हणून ते त्यांच्यासाठी इथे टोस्ट जे आहेत ते घेत आहेत. तर आम्ही नागपूरला पोहोचलेलो आहोत आणि आमची छान झोप पण झालेली आहे. वेदू झोपला. भूक लागली? भूक लागली वेदू? आ भूक लागली बाबा?
मैंने एक चीज खाया है तो.
माझा बिस्किट.
का खाते? का खाते सांग?
बिस्किट नहीं, टोस्ट.
बिस्किट नाही, टोस्ट.
तू का खाते?
खाली पुरा पॅकेट पडू.
तू का खाते?
हे खाली कशाला ठेवला रे?
तू का खाते?
खायची वस्तू आहे ना ते.
का खाते सांग? सांग ना, का खाते? भूक लागली तुला? तर याला काही चारा लागत.
चला ना, खाता काहीतरी खाऊन तिथेच गाडी पार्क करून देऊन.
काहीतरी नष्ट करून नष्ट नष्ट नष्ट. वेदांतला भूक लागली आता. छान झोप झाली आमची. आमचे अवतार कसा झाला? आले आले.
At the roundabout, take the second exit.
सो नागपूरमध्ये एक वाडा म्हणून खूप मोठा साडीचा शॉप आहे. सो तिथेच आम्ही आलेलो आहोत आणि तो थोडा आतमध्ये गल्लीमध्ये जावं लागते. आणि इथे आल्यावर कळलं की इथे व्हिडिओ शूटिंग अजिबातच अलाउड नाही. म्हणजे एवढे इन्स्ट्रक्शन होते ना की मी इथे काहीच शूट करू शकले नाही. छोटे एक एक दोन दोन सेकंदाचे सुद्धा म्हणजे व्हिडिओ शूट करायला गेलं तरी म्हणजे कोणी ना कोणी येऊन असं म्हणत होतं की मॅडम, इथे व्हिडिओ अलाउड नाही. त्यामुळे मी काहीच शूट केलं नाही. एक दोन क्लिप्स मी जे आहेत ते शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केले आहेत. तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघून घ्या. त्यानंतर इथे दोन साड्या घेऊन आम्ही म्हणजे शॉपच्या बाहेर पडलो. सो बाहेर मला इथे जे आहे ना बॅग वगैरे घ्यायचे होते. म्हटलं चला साडीवर मॅचिंग घेऊया. यातही मला इतकं कन्फ्युजन होत होतं आणि बायकांचं असंच असते की ही घेऊ की ती घेऊ आणि यातच भरपूर टाईम आपला जातो. घ्यायची तर तीच असते आपल्याला जे आपल्याला सर्वात आधी म्हणजे आवडलेली असते, शेवटी आपण तीच घेतो. पण आपल्या बायकांना असं असते ना की ही पण बघितली पाहिजे, त्यानंतर आपल्या बजेटमध्ये येत आहे की नाही, ही म्हणजे ही कितीची ती कितीची, हे सगळं भावभाजी करून आपण एखादी वस्तू जी आहे ते सिलेक्ट करत असतो. आणि माझंही तसंच आहे. फायनली एक बॅग मी इथे सिलेक्ट केली आणि आम्ही निघालो बाहेर. तर 9 वाजलेले आहे आणि 9 वाजेपर्यंत आम्ही शॉपिंग केली. सो खूप काय काय भरपूर गोष्टी घेतलेल्या आहेत जे मी तुम्हाला घरी गेल्यानंतरच दाखवणार, कारण बहुतेक शॉपमध्ये म्हणजे व्हिडिओ फोटो वगैरे काहीच म्हणजे असं व्हिडिओ वगैरे करायला अलाउडच नव्हता. त्यामुळे मला फारसं तसं तिथे शूट करता आलं नाही. सो छोटे छोटे क्लिप्स मी घेतलेले आहेत शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये, दोन्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून जाणार.
पप्पा,
त्यानंतर आता आम्ही चाललो यांच्या फ्रेंडकडे.
पुरे नागपूर टायटन आहे का?
सो तिथे आम्ही स्टे करणार आहोत. त्यानंतर आता जेवायचं पण आहे.
ऑटोचं नाव पण टायटन आहे.
सो आम्ही बाहेरच आता जेवायचं जे आहे ते प्लॅन केलेलं आहे.
पुरे नागपूरच टायटन आहे का?
तर चला. सो नागपूरमध्ये आम्हाला खूप जास्त तर रेस्टॉरंट जे आहे ते माहितीच नव्हते, पण हा आस्वाद इथे दिसला तर म्हटलं चला इथलं टेस्ट आपण करून बघूया, म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. सो तसंही टाईम भरपूर झालेला होता, म्हणजे 9, 9:30 आम्हाला इथपर्यंत यायला लागलेच होते, कारण भरपूर शॉपिंग करायची होती, वेदांसाठी ड्रेस घ्यायचे होते, त्यानंतर चिऊची सुद्धा शॉपिंग होती, म्हणून सगळं करण्यामध्येच खूप उशीर झाला. इथे आल्यानंतर मस्त आम्ही मेनू ठरवला की काय बोलवायचं आणि काय नाही, म्हणून आम्ही इथे जे आहे ना म्हणजे एक पुलावची हंडी बोलवली. त्यानंतर बटर नान जे चिऊला खूप जास्त आवडते. सो बाहेर कुठलं जेवण म्हटलं की आधी तिचं असते की बटर नान हवंच, म्हणून मग तिच्यासाठी बटर नान जे आहे ते बोलवलं आणि अंडा करी बोलवलेले आहे. आणि खूप जास्त काही आम्ही प्रकारचे मेनू जो आहे तो बोलवलेला नाही, कारण मग खाणंच नाही होत आणि मग खूप सारं जे आहे ते वाया जाते, म्हणून आम्ही मोजकं मोजकं जेवण जे आहे ते बोलवलं. सो मस्त इथे जेवण आम्ही एन्जॉय करत आहोत. तसंही हीच म्हणजे पुलाव जे आहे ना ते खूप जास्त होऊन गेली होती आमच्याने. त्यानंतर शेवट आम्ही मस्त असं सूप पेला आणि दिवसाचं एंडसुद्धा मी इथेच करते. चला मग, तुम्हाला माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.